चला तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज काय भाजी करायची ते बघूया. इथं मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, कोडी कढीपत्ता, लसूण अद्रकची पेस्ट आणि कांदा. इथं मी मसाले घेतलेले आहे. इकडं मी तेल ठेवलेलं आहे तापत. आता फोडणी करून घेऊया. फोडणीमध्ये मोहरी, जिरे, कांदा परतून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर इथे मी कढीपत्ता पण टाकून घेतो. लसणाची पेस्ट आपल्याला थोडी नंतर टाकायची आहे. कांदा थोडासा परतून झाल्यानंतर. चला तर आपला कांदा लालसर झाला. आता लगेच लसूण अद्रकची पेस्ट टाकून मिक्स करून घेऊया. आज खूप उशीर झालेला आहे स्वयंपाकाला. कांदा लसूण आपला लालसर झालेला आहे, त्यामध्ये लगेच हे मसाले टाकून घ्यायचे. मसाले सगळे आपले घरगुतीच आहे, जो आपण रोज वापरतो. तेलात मसाला छान परतून घ्यायचा आहे, हे बघा. आणि त्यामध्ये ही मोड आलेली मटकी टाकून घ्यायची. आता ही मटकी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. लगेच त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. तुम्ही तुमच्या घट पातळच्या आकाराने पाणी टाकून घ्या, तुम्हाला जशी मटकीची भाजी लागते त्याप्रमाणे. आता यामध्ये लगेच चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आणि आपल्याला उकळी आली की यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. चला तर मग उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आणि मिक्स करून पाच मिनिट आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची. चला तर मग पाच मिनिट झालेले आहे. ही बघा आपली मटकीची भाजी झालेली आहे. हे बघा, तुम्ही या पद्धतीनं कधीतरी अशी भाजी करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. हा बघा रस्सा खूप छान, खूप मस्त ही मटकीची भाजी लागते. चपातीसोबत, भाकरीसोबत, अगदी भातासोबत सुद्धा ही नक्की या पद्धतीनं करून बघा.